ग्रीन मॅन्युरिंगची ख आपण पिकं घेतली आणि त्यानंतर जर जे दुसरं आपलं मेन क्रॉप असतं, पीक असतं, त्याचं उत्पन्न वाढतं असा सर्वांचा अनुभव आहे. मी आज एका प्लॉटमध्ये उभा आहे. हा जो प्लॉट आहे तब्बल तीस एकरचा आहे. तुम्हाला दिसतोय हा पूर्णपणे धेंच्याचं पीक आहे. हिरवळीचं खत यानंतर तयार केलं जातं. साधारणतः याला फुलं यायच्या वेळेस ही जमिनीमध्ये ज्यावेळेस गाळलं जातं त्यावेळेस त्याचं ते कुजून चांगलं खत होतं आणि त्या खत झाल्यानंतर जे पुढचं जे पीक आहे मेन क्रॉप ते चांगल्या प्रकारचं उत्पादन देतं असा शेतकऱ्याचा अनुभव आहे. या शेतकऱ्यानं धेंच्याचं पीक का घेतलं, त्यापासून त्यांना काय फायदा होत आहे याचीच माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये घेणार. तर नमस्कार, मी Dr. Tukaram Mote, सेवानिवृत्त कृषी सहसंचालक. Dr. Tukaram Mote या यूट्यूब चॅनलवर आम्ही सर्वांचं स्वागत करतो. मी पहिल्या वेळेस पाहतोय की एवढा तीस एकरचा धेंचा ला लावण्याची डेअरिंग करणारा शेतकरी म्हणजे तुम्ही पहिलाच पाहिलेला आहे.
हां.
जरी धेंच्याचं पीक घेतलं तरी कुणी एकरभर घेतं, दोन एकर घेतं. तुम्ही एवढी डेअरिंग कसं काय केली तीस एकरवर धेंचा लावायची?
तर साहेब, माझी जमीन जरा उतारल्यासारखी मला भासली वाटली, त्यामुळं मी पहिले दोन वर्षापूर्वी एक एकरभर ढ्यांशा शेतात केला होता आणि त्या एक एकराच्या हिशोबावर मी मला त्याच्यात उत्पन्न पुढचं पीक जे काढलं त्याचं पिकाचं उत्पन्न चांगलं सापडलं. ऊसाचं पीक केलं होतं मी त्याच्यामध्ये आणि ते मला एकरी साठपर्यंत पडलं. आणि ढेंशा करायच्या आधी जे माझं ऊसाचं पीक व्हायचं ते चाळीस पंचेचाळीस टनापर्यंतच मला त्याच्यात उत्पन्न मिळायचं. म्हणून हा प्रयोग सक्सेस झाल्यासारखं मला वाटलं, म्हणून मी जी जी जमीन माझी उतरलेली एकूण जमिनीतून त्या जमिनीत हा ढेंशाचा प्रयोग केला.
शेतकरी बंधूंनो, हे जे गाव आहे हे गंगथडीचं गाव आहे, म्हणजे बाजूलाच गोदावरी नदी आहे वाहते आणि पूर्ण ज्या जमिनी आहेत त्या त्या सगळ्या काळ्या जमिनी, त्या काळ्या खोल म्हणजे त्याला आपण ब्लॅक कॉटन सॉईल म्हणतो. आणि या गावामध्ये किंवा या गंगथडीच्या भागामध्ये ऊस हे प्रमुख पीक आहे आणि वर्षानुवर्ष ऊस घेतल्यामुळं बऱ्याचशा जमिनीमध्ये प्रॉब्लेम सुरू झालेले आहेत. उत्पादन ऊसाचं कमी कमी होत गेलेलं आहे आणि त्यांना तब्बल या धेंचा घेतल्यामुळे जवळपास एकरी वीस टनाचा तुमचा फरक उत्पन्नामध्ये पडलेला आहे.
हो, वीस टनाचं.
बरं, वीस टनाचा. यावर्षी तब्बल तीस एकरवर कसं काय उडी मारली?
तीस एकरवर ते उत्पन्नाची व खात्री आली मला की बुवा आपल्याला हे उत्पन्न साधतं आणि मग त्याच्यातून आपण जर हे केलं तर मला जी जी क्षेत्र माझं एकूण क्षेत्रापैकी मला वाटलं बुवा आपलं हे उतरल्यासारखं आहे मागच्या उत्पन्नाकडे बघून, म्हणून हा प्रयोग मी केला.
हां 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 की तुमच्या कुटुंबामध्ये किती ऊस असतो दरवर्षी?
माझ्या कुटुंबात जास्तीत जास्त पन्नास पंचावन्न एकर, कमीत कमी चाळीस पंचेचाळीस एकर ऊस करतो मी दरवर्षी.
हां बर, गेल्या वर्षी किती गेला ऊस तुमचा?
गेल्या वर्षी दोन हजार पन्नास टन ऊस गेला,
बर, का भाव भेटला?
त्याला अठ्ठावीसशे रुपये टनानं पैसे मिळाले.
बर, आता आपण ही धेंचा जे आहे पीक ही कधी लागवड केलेली, एकरी बियाणं क- किती लागलं, कशी ह्याची पेरणी केलेली आणि ते नंतर ते कसं गाळणार आहे ते जरा सांगा सविस्तर.
हं. तर ध्यानशाचं घ्यायचं ठरल्यानंतर आम्ही बीचा बियाचा तपास केला.
हां हां
तर श्रीरामपूरला कोलते कृषी सेवा केंद्र आहे, तर त्या केंद्रामध्ये जाऊन बियाचे बॅग केवढ्याला आहे चौकशी केली.
हां हं.
तर त्यांनी आम्हाला पंचवीसशे पन्नास रुपयाला एक बॅग मिळेल असं सांगितल्यानंतर आम्ही या तीस एकराचे तीस बॅग त्यांच्याकडे खरेदी केल्या.
एक बॅग कितीची?
वजन वीस किलो.
वीस किलोची बॅग म्हणजे किती पैसे गेले त्यामध्ये तुमचे?
हो. मग आमचे त्यामध्ये जवळजवळ पंचावन्न हजार रुपये गुंतले, भाडं वगैरे गाडीचं ते धरून सगळं.
बरं, पंचावन्न. काकांनी नवीन पिढीकडे शेती हस्तांतरित केलेली आहे. काकाचं मला वैशिष्ट्य सांगायचं म्हणजे विसरून गेलो, एकोणीसशे पंच्याहत्तर साली त्यांनी एम ए इकॉनॉमिक्स केलेलं आहे. नोकरीला लागलेली प्राध्यापकाची सुद्धा सोडून वडिलाच्या आग्रहाखातर त्यांनी शेती करतात आणि उत्तम प्र- प्रकारे शेती करतायत आणि त्यांचाच हा नातू आहे. हा ते बी एस सी ॲग्रिकल्चर त्याच्याकडे डिग्री आहे आणि त्यामुळे तो चांगल्या आणखी तांत्रिकदृष्ट्या चांगल्या योग्य क्षमतेनं तो आता शेतीमध्ये उतरलेला आहे. हे जे बियाणं आणलं श्रीरामपूरहून, तर हे जी जी एकरी किती बियाणं तुम्हाला लागलं, कशी पेरणी केली ते सांगा मला.
तसं जर आपण सायंटिफिकली बघितलं तर चा चाळीस किलो एकरी पा बी लागतं याचं. पण आपण अ, जास्त दाट न पेरता थोडं पातळ पेरलं जे की जेणेकरून म, पीक जरा जास्त चांगलं उ- उगवेल, त्या हिशोबाने आपण वीस ते पंचवीस किलो प्रति एकर अ, बी वापरलेलं आहे. अ, दोन ओळींमधलं अंतर एक फूट आहे, जेणेकरून त्याला अ, चांगली हवा व ऊन मिळून ते अ, व्यवस्थितरित्या गाडण्यास टायमाला जास्त अडचण होणार होणार नाही. त्या हिशोबाने आपण एक फुटावर त्याची पेरणी केली आहे. अ, आपण त्याची सीड ड्रिलनी ट्रॅक ट्रॅक्टर द्वारे आपण त्याची पेरणी केलेली आहे.
हे तुमचं Dhaincha पेरून साधारणतः एक महिना झालेला आहे.
हो.
आता याचं तुम्ही ही जमिनीमध्ये गाळणार नंतर कधी गाळता, ती कोणती स्टेज आहे आणि किती खत तयार होईल ते सांग थोडं.
हो. अ, तीन ते चार महिन्यांनी ज्यावेळेस त्या खाली त्याच्या रूट्सला नोट्स डेव्हलप होतील व्यवस्थितरित्या, त्या टायमाला आपण त्याला खाली पाडणार व त्याच्यावर रोटावेटरनी आपण त्याला गाडणार जमिनीत, जेणेकरून आपल्या सॉईलची फर्टिलिटी वाढेल व ऑर्गॅनिक कार्बनचा स्तर सुधारेल.
हां हां हां.
त्या हिशोबाने आपण त्याची अ, हे करणार, गाडणार.
तर शेतकरी बंधूंनो, Dhaincha असेल, ताग असेल तर साधारणतः तो फुलावर आल्यानंतर त्याची जी कायिक वाढ असते म्हणजे व्हेजिटेटिव्ह ग्रोथ असते ती फुल झालेली असते, म्हणजे पूर्ण पानं त्याच्यामध्ये पा लदबदले असतात ते, आणि ते त्यावेळेस म्हणजे त्या फुलावर आल्यानंतर आपण ते जमिनीमध्ये ते गाळतो. आणि दुसरं एक ह्याचं महत्त्वाचं हे आहे की हे द्विदल वनस्पती, हे द्विदल वनस्पतीमध्ये एक वैशिष्ट्य असतं की या द्विदल वनस्पतीमध्ये मुळावर गाठी असतात. या ज्या गाठी असतात ह्या रायझोबियमच्या गाठी असतात आणि ते काय करते की हवेमध्ये जे नत्र असतं ते शोषून घेतात म्हणजे नायट्रोजन, आणि ते त्याच्यामध्ये स्थिर करतात नत्र स्वरूपात. आणि त्या गाठीमध्ये पूर्ण म्हणजे एक ख युरियाच्या खताचा म्हणजे नत्राचा कारखानाच असतो तो, आणि ते गाळल्यानंतर त्या गाठी फुटतात आणि त्यातला जो युरिया आहे किंवा त्याचं जे नत्र आहे ते पुढच्या पिकाला मिळत असतं. आणि साधारणतः पेरणी केल्यानंतर साधारणतः पंचवीस ते तीस दिवसामध्ये याच्यामध्ये गाठी तयार व्हायला सुरू होतात. तुम्हाला मी एक उपटून दाखवतो. आता ह्याला एक महिना झाला जवळपास, याच्या मुळावर गाठी तयार झालेला आपल्याला सुरू झालेल्या आपल्याला दिसत आहेत.
तुम्हाला जवळ ही एक महिन्याचं पीक आहे आणि ह्याच्यावर गाठी तयार झालेल्या आता तुम्हाला दिसतील. आणि आता ह्या ज्या गाठी आहेत एक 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 वाढायला लागल्या आहेत आणि ह्याच्यामध्ये जसं जसं नत्र स्थिर होईल तसं तसं ते गुलाबी व्हायला सुरुवात होतात. तुम्ही जर ती गाठ तोडली आणि तुम्ही जर हातावर जर तुम्ही जर असे जर त्याला दाबली तर त्याच्यावर गुलाबी रस बाहेर पडतो, म्हणजे नत्र स्थिर व्हायला तिथं सुरुवात झालेली आहे आणि असंख्य गाठी तयार होतात त्याच्यावर. आणि या गाठीचाच जे खत आहे ते पुढच्या पिकाला मिळत असतं. आणि त्याचबरोबर हा जो त्याची ज्या फांद्या आहेत, त्याचं खोड आहे, त्याची पानं आहेत, ते कुजून जमिनीमध्ये सेंद्रिय कर्ब तयार होतं. म्हणजे आपण पूर्वी जी शेणखत टाकत होतो त्यातून जे सेंद्रिय कर्ब प-, पिकाला मिळायचा, सेंद्रिय खत आता टाकणं शेतकऱ्यांना शक्य नाही, आपल्याला माहिती आहे, फार महाग आहे, ते मिळत पण नाही. आणि ज्यावेळेस जमिनीमध्ये सेंद्रिय कर्बाचं प्रमाण जास्त असतं त्यावेळेस तुमच्या जमिनीचा पोत आहे किंवा जी कणरचना आहे ते सुधारत असते. सारखं सारखं तुम्ही रासायनिक जर खतं जमिनीमध्ये जर टाकले तर जमीन कडक व्हायला सुरुवात होते आणि एकदा जमीन कडक व्हायला झाली की ती पाणी मुरण्याचं प्रमाण खाली पावसाचं पाणी दिलेलं प-, पाणी असेल किंवा सिंचनाचं दिलेलं पाणी असेल ते तात्काळ जमिनीमध्ये घुसत नाही, मुरत नाही. कारण ज्या मातीच्या कानामध्ये ज्या पोकळ्या असायला पाहिजेत त्या माती घट्ट झाल्यामुळं त्या पोकळ्या बंद होतात आणि आपलं पाणी जमिनीमध्ये मुरत नाही. सेंद्रिय कर्ब जास्त असेल की माती भुसभुशीत होते, पाणी जमिनीमध्ये जास्त मुरतं आणि दिलेली खतं जास्त प्रमाणात म्हणजे जे आपण जी रासायनिक खतं देतो देतो ते जमिनीमध्ये आहे त्या स्वरूपात मुळाला कधीच शोषून घेता येत नाही. त्याला लागतात जमिनीमध्ये उपयुक्त बॅक्टेरिया आणि ज्या जमिनीमध्ये सेंद्रिय कर्बाचं प्रमाण जास्त आहे अशा जमिनीमध्ये या बॅक्टेरियासुद्धा जास्त प्रमाणात असतात, कारण सेंद्रिय कर्ब हे त्याचं खाद्य असतं त्या बॅक्टेरियाचं, त्या जीवाणूचं. मग आता हे तुम्ही ज्यांच्या गाडला की त्याचं सेंद्रिय कर्ब वाढणार आहे, त्याच्यावर उपयुक्त जीवाणू जे जे बॅक्टेरिया आहेत त्या वाढणार आहेत आणि मग ते बॅक्टेरिया काय करतात की दिलेलं जे रासायनिक खत आहे त्याच्यावर प्रक्रिया करतात आणि प्रक्रिया केल्यानंतरच त्या पिकाला च्या मुळाला पिकाच्या मुळाला ते शोषून घेता येतं दिलेलं खत, रासायनिक खत. त्यामुळं जमिनीमधला सेंद्रिय कर्ब आहे तो कोणत्या ना कोणत्या मार्गाने तुम्हाला वाढवता आला पाहिजे, तरच तुमचे शेतीचे प्रश्न कमी होतील. मग तुम्ही गांडूळ खत द्या, शेणखत द्या किंवा पाचरट आहे तुमचं ते जाळू नका, ते जमिनीमध्ये कुजवा, त्याचं पण सेंद्रिय कर्ब तयार होईल. ज्यांना Dhaincha ताक घ्यायचा असेल त्यांनी पण ते घ्या आणि तो जमिनीमध्ये गाडा, सेंद्रिय कर्ब तयार होईल. आता ह्या काकांना उत्पादन वाढ सुद्धा झालेली, कशामुळे झालेली की दिलेली खतं ती सगळी ऊसाच्या जी मुळं आहेत ती शोषून घेऊ शकली आणि त्याचं टनेज वाढलं. आता तुमचा हा ऊसाचा पट्टा आहे, तुमच्या भागामध्ये किती वर्षापासून ऊस असेल जमिनीमध्ये?
हो.
आमच्याकडं जवळजवळ ऐंशी पंच्याऐंशी सालापासून पिकं आहे ऊसाची. पहिलं लिफ्ट होतं कारखान्याचं आणि त्या एरियात काही क्षेत्र होतं, तर त्या जायकवाडीचं धरण ज
ऐंशी पंच हां हां म्हणजे ऐंशीपासून जर असेल तर ती वीस आणि ही पंचवीस, साधारणतः पंचेचाळीस वर्षापासून तुमच्याकडे ऊस आहे.
हो.
मग ह्या ऊसाच्या शेतीमुळं तुमच्या जमिनीचं काय भलंबुरं झालेलं आहे का?
नाही काही का जे काळवटीची जमीन आहे ती खराब झालीच ना अलीकडच्या काळात. तर सुरुवातीला हेच पिकावर पीक घेतलं, त्याला हे नवीन पद्धतीचं जे याच्यापासून ताकद मिळते जमिनीला, ते पिकं आम्ही घेतली नाहीत.
का कशामुळं कशामुळं कशामुळे झाली ती? हां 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 बेवड बेवडच नाही.
बिवडावर ज्याला आपण म्हणतो आपल्या शेतीच्या भाषेत, हा बिवड जे करतो ते बिवड केल्यानंतर नाही होत.
हां हां
आणि त्यातले त्यात आता बागायत असल्यामुळं पाण्याचं प्रमाण त्याच्यात जास्त झाल्यामुळं जमीन खराब झाली.
रासायनिक खतं वापरता?
रासायनिक खतं वापरतो आम्ही, सेंद्रिय खतं वापरत नाही.
सेंद्रिय खतं वापरत नाही, त्याच्यामुळे जमिनी तुमच्या खराब झाल्या.
नाही. हो,
आणि एकदा ऊस लावल्यानंतर किती वर्ष तुमचा असतो त्या त्या शेतामध्ये?
कमीत कमी दोन वर्ष.
दोन वर्ष.
एक ऊसाचं सुरूचं पीक आणि दुसरं खोडव्याचं पीक.
हां, दोनच फक्त
हो, दोन पिकं घेतो ऊसाची.
कसं?
लईत लई चांगलं आपल्याला पीक खोडव्याचं साधलं तर तिसरं पीक घेतो.
ऊस काढल्यानंतर दोन वर्षानंतर तुमचा तर लगेच ऊस लावता का दुसरं पीक घेता कुठलं?
नाही नाही, दुसरे पिकं घेतो भुसाराची. तर तसा तो ऊस येतच नाही त्याच्यात, नाही येत.
किती वय नाही येत.
कारण ते एक तर त्याला आम्ही उन्हाळ्याची उष्णता देतो नांगरून, ते चार महिने उन्हात तापल्यानंतर जमिनीला ताकद वाढते.
किती किती वर्ष घेता भुसाराचं पीक? बर. हां. बर.
त्याच्यानंतर त्याच्यात आम्ही खरीपाचं पीक घेतो, कपाशी घेतो किंवा सोयाबीन घेतो किंवा आणखी दुसरं बाजरी घेतो, मका घेतो, असे पिकं घेतो.
बर. हां. बर. बर. हां. बर.
त्याच्यानंतर पुन्हा आम्ही ती जमीन आपल्याला वाटली बा आणखी सकस व्हावी तर त्याच्याकरता कांद्याचं पीक घेतो.
हां हां.
असे वेगवेगळे पिकं घेऊन जमिनीला आम्ही ताकद वाढवतो आधी आणि त्याच्यानंतर पुढचं ऊसाचं पीक घेतो.
बरं बरं
कारण आमचं मेन पीक ऊसच आहे, कारण क्षेत्र जास्त असल्यामुळं मजुरीचा प्रॉब्लेम आहे, त्याच्यामुळं आम्ही जास्त ऊसाकडे वळतो.
बर. बरं बरं.